एक महत्त्वाची बातमी येत आहे मुंबई APMC मार्केटमधून. स्वार्थासाठी प्रशासनाला हाताशी धरून APMC स्वच्छता अधिकाऱ्याने आपल्या सहकार्याचा गेम केल्याची माहिती मिळत आहे. मुंबई APMC स्वच्छता अधिकारी किरण घोलप यांनी आपल्या स्वार्थासाठी वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक शिवाजी खापरे यांना बाजूला केल्याची माहिती मिळत आहे. मार्केटमध्ये पावसाळ्यापूर्वी कामे व्यवस्थित होत नाहीत. प्रत्येक मार्केटमध्ये घाणीचे साम्राज्य पसरले आहे. थोडा जरी पाऊस झाला की मार्केटची गटार लाईन तुंबतात. मात्र हे सर्व असताना देखील स्वच्छता अधिकारी यांनी आपल्या हाताखाली काम करणारे कर्मचारी वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक शिवाजी खापरे यांना मार्केटच्या मध्यवर्ती इमारतीच्या देखभालीसाठी ठेवले आहे. किरण घोलप यांच्या कंत्राटदारांसोबत असलेल्या अभद्र युती व नालेसफाईमध्ये मिळणाऱ्या मलाईची पोलखोल होऊ नये म्हणून खापरे यांना बाजूला केल्याची माहिती मिळत आहे. मुंबई APMC मार्केटमध्ये 2 स्वच्छता अधिकारी व 2 स्वच्छता निरीक्षक होते. त्यातून एक स्वच्छता अधिकारी व एक स्वच्छता निरीक्षक सेवानिवृत्त झाले. आता संपूर्ण मार्केटच्या स्वच्छतेची जबाबदारी स्वच्छता अधिकारी किरण घोलप व वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक शिवाजी खापरे यांच्यावर आली आहे. मात्र किरण घोलप यांनी आपल्या मर्जीतील कंत्राटदारांना त्रास होऊ नये आणि कामाची पोलखोल होऊ नये या हेतूने वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक यांना बाजूला ठेवल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे मार्केटच्या स्वच्छतेवर त्याचा परिणाम दिसून येत आहे. त्यामुळे आता यावर सचिव काय भूमिका घेणार याकडे सर्व बाजार घटकांचे लक्ष लागले आहे.